चौकशी होणार आहे आणि यानंतर एनडीटीव्ही मराठीनं Vasantdada Sugar Institute जाऊन सगळ्या बाबींची पडताळणी केली. आमचे प्रतिनिधी Rahul Kulkarni यांचा हा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट बघूया.
नमस्कार, मी Rahul Kulkarni आणि तुम्ही बरोबर ओळखलत, Vasantdada Sugar Instituteमध्ये मी आहे. श्री शरद पवार ज्या संस्थेचे एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद सालापासून अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या गव्हर्निंग बॉडी मी बघितली हे इथेच ॲन्युअल रिपोर्ट्समध्ये, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की याच्यामध्ये महाराष्ट्राच्या साखर उद्योगातले हुज हू आहेत. त्याच्यामध्ये श्री जयंत पाटील आहेत, श्री दिलीप वळसे पाटील आहेत, श्री बाळासाहेब थोरात आहेत आणि साखर उद्योगातलं सर्वात स्वच्छ नाव किमान माझ्या लेखी तरी श्री बी व्ही ठोंबरे साहेब आहेत. तर अशी जी मंडळी आहे त्यांनी ज्या संस्थेत काम पाहतायत तितकी वर्ष, तर त्या संस्थेच्या सरकार त्यांना जे ग्रँट देत आहे त्याच्या चौकशीचा आदेश झाला आणि त्याच्यातनं बरेच राजकीय अर्थ काढले जात आहेत. आणि म्हणून मी तुमच्या मनातला प्रत्येक प्रश्न श्री संभाजी कडू पाटील आहेत जे महासंचालक आहेत व्ही एस आयचे, तर तुमचं स्वागत आहे N D T V. तर त्यांच्याकडनं मी घेणार आहे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की आत्तापर्यंतच्या कागदपत्रातनं माझ्या असं लक्षात आलं की अत्यंत स्वच्छ असा तो कारभार आहे. अर्थात ते माझ्या सर्टिफिकेटची गरज नाही, कारण त्यांना सी ए जीनी दिलेलं सर्टिफिकेट पण आहे, है ना. आणि त्याचबरोबर ते स्वतःच याचं युटिलिटी सर्टिफिकेट हे सी ए जीचं सर्टिफिकेट आहे. त्याचबरोबर हे जी सरकारकडनं येणारी ग्रँट आहे त्याचं युटिलिटी सर्टिफिकेट आहे. कारण सरकार जे देतं त्याच्याबद्दल सरकारला तुम्हाला कळायला लाग कळवावं लागतं की मी कसा एक्सपेंडिचर केलं. पण युटिलिटी सर्टिफिकेट म्हणजे जेवढा निधी आला आहे तेवढा. पण तरीसुद्धा माझ्या मनात काही प्रश्न आहेत. एक तर तुमच्या संस्थेची उलाढाल किती आहे पाटील सर?
आमचे जवळजवळ आपण जर तसा विचार केला तर एक पन्नास एक कोटीची आमची उलाढाल आहे ॲन्युअल.
ॲन्युअल? राईट.
तर आपलं उत्पन्न साधारणपणे आमचं मागच्या वर्षी सत्तर कोटीच्या आसपास उत्पन्न होतं आणि आम्ही साधारण पंचेचाळीस ते पन्नास कोटी हा आमचा खर्च आहे दरवर्षी.
हम्म. हम्म. हम्म.
तर हा खर्च वेगवेगळ्या याच्यासाठी होत असतो. जो काही होतो तो सामान्यतः जे आपण संशोधन इथे करतो त्या संशोधनाच्याच कामावर होतो आणि दुसरा जो होतो तो इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवरती होतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर तिसरं जो फॅक्टर आहे जे सर्व सर्वांसाठी कॉमन आहे, जे आपले ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चार्जेस आहेत, आपल्याला आपल्या कर्मचाऱ्यांचे पगार आहेत, याच्यावर एक मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होत असतो.
हम्म. हम्म. राईट.
पण प्रामुख्याने जो खर्च होतो तो संशोधनाच्या कार्यावरतीच होतो.
म्हणजे संशोधन म्हणजे ऊसाचं बेणं तयार करणं, हे हा प्रायमरी.
ऊसाचं बेणं हा एक भाग झाला, परंतु आमचा दुसरा भाग पण आहे, मिलिंग सेक्शन आहे, शुगर इंजिनिअरिंग आहे, शुगर प्रोसेसिंग आहे, त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग आहे, त्याच्यानंतर अल्कोहोल टेक्नॉलॉजी आहे.
ओके. हम्म. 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 हम्म.
तर ह्या सर्व गोष्टींवरती सुद्धा आपण त्याच प्रमाणामध्ये खर्च करत असतो त्याच्या संशोधनावर.
हम्म. हम्म.
आणि त्याच्या व्यतिरिक्त ऊसाच्या
हम्म.
टिश्यू कल्चर लॅबोरेटरी ही मला वाटतं इतकी मोठी लॅबोरेटरी तर तुम्ही कुठं पाहिली नसेल. एवढे पंधरा लाख टिश्यू कल्चर रोपं आपण दरवर्षी तयार करतो.
राईट
त्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना उपयुक्त असे वेगवेगळे जे इनपुट्स आहेत शेतीला लागणारे, फर्टिलायझर्स असू दे, बायोस्टिम्युलंट्स असू दे, विडीसाइड्स असू दे, हे सुद्धा आपण या ठिकाणी तयार करतो.
राईट. माझ्या माहितीप्रमाणे शहाऐंशी झिरो बत्तीस जी व्हरायटी ती कोइंबतूरची त्या पद्मनाभन मॅडमची, बरोबर?
हो,
आपली स्वतःची अशी पॉप्युलर नाही झाली व्हरायटी कुठली पण,
आपल्या अनेक व्हरायटीज खूप चांगल्या चाललेल्या आहेत मार्केटमध्ये.
जशा की
आता दहा हजार पाच आहे,
ही दहा हजार पाच तुमची आहे?
आठ हजार पाच आहे सर, आठ हजार पाच.
असं आठ, एक मिनिट ते जरा तुम्हाला हां हां.
हां, नाही होऊ दे ना, तुम्ही तुम्ही बरं, मला एक ते ते बघेपर्यंत मला सांगा, कारण तुम्ही आता पूर्ण अकाउंट डिपार्टमेंट बघता आणि तुम्हाला ह्या मी ह्याला सर्टिफिकेट देता. एकतर मुळात सरकारचं ग्रँट किती येतो तुम्हाला पर टनेज?
सरकार बरोबर, जेवढं क्रशिंग झालं त्या प्रत्येक टनावरती एक रुपयाप्रमाणे आम्हाला ग्रँट मिळत जातो.
एक रुपया तुम्ही कमवता. हे दोन हजार नऊपासनं, हे कधीपासून झालं?
हे नऊ दहापासून झालं, त्या प्रत्येक टनावरती एक रुपयाप्रमाणे आम्हाला ग्रँट मिळत जातो.
हे दोन हजार नऊपासनं, हे कधीपासून झालं?
हे नऊ दहापासून झालं, फायनान्शियल इयर नऊ दहापासून ते आत्तापर्यंत ग्रँट मिळतं ग्रँट मिळतं आम्हाला.
आणि दरवर्षी असे किती पैसे येतात तुम्हाला?
दरवर्षी जेवढं क्रशिंग होईल महाराष्ट्रामध्ये त्याच्यावरती एक रुपया टनाप्रमाणे जर ॲव्हरेज आपण विचार केला तर नऊ ते दहा कोटीच्या आसपास आम्हाला प्रत्येक वर्षी गव्हर्नमेंटकडनं ग्रँट भेटतं.
राईट.
हो.
आणि त्याचा मग युटिलिटी तुम्ही आता जे देता त्याची का गरज पडते तुम्हाला?
ग्रँट भेटल्यानंतर, कारण की ग्रँट भेटल्यानंतर आम ग्रँट मिळतं, पुढच्या वर्षी आम ग्रँटला अप्लाय करताना तर गव्हर्नमेंट आम्हाला पूर्णपणे ग्रँट देत नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
तर पहिल्यांदा पहिल्या टप्प्यामध्ये ते कधी पन्नास टक्के देतात, जेवढी प्रोव्हिजन आहे तेवढी बजेटमध्ये तेवढी दिल्यानंतर ते आम्ही व वापरले की नाही तर पुढचं ॲडिशनल ग्रँट मागण्यासाठी आम्ही त्याला परत अर्ज करतो. ते म्हणतात मागचा खर्च झाला आहे की नाही ते तुम्ही युटिलायझेशन सर्टिफिकेट तुमचा स्टॅच्युटरी ऑडिटर जे आहे त्यांच्याकडे त्यांच्याकडनं आम्हाला ते स्टॅच्युटरी सर्टिफिकेट द्या.
हम्म. हम्म.
मग आम्ही ते सर्टिफिकेट घेऊन त्यांच्याकडे ते स करून देतो आणि ते त्यानंतर पुढील ग्रँट ते रिलीज करतात.
हम्म. राईट. आणि सी ए जी म्हणजे कॅगचा तुमच्याकडे ऑडिट व्हायचं काय कारण आहे? तुम्ही तर प्रायव्हेट बॉडी आहे तशी.
सर असं आहे, गव्हर्नमेंट ग्रँटचं सेक्शन फोर्टीन जे आहे कॅक कॅक कॅग ॲक्टमध्ये, तर त्याच्यामध्ये एक कोटीच्या पुढे जर तुम्हाला ग्रँट भेटत असेल तर तुम्हाला कॅगचं ऑडिट बंधनकारक आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यानुसार नऊ दहापासून आम्हाला ते पाच कोटीच्या पुढं ग्रँट मिळतं आणि त्यानुसार नऊ दहापासून आमचं प्रत्येक वर्षी ऑडिट होतं. नऊ दहापासून ते आता एकतीस तीन बावीसपर्यंत आमचं लेटेस्ट मागच्या वर्षात मागच्या महिन्यात ऑडिट झालेलं आहे. त्यामध्ये कुठलाही आमचा ग्रँटबद्दल किंवा पॅरा नाही किंवा काही नाही. त्यांनी सुद्धा त्यांच्या रिपोर्टमध्ये म्हटलेलं की संस्थेचं काम एकदम चांगल्या प्रकारे चालू आहे.
हम्म. तुम्ही असं म्हणत आहात की भारताच्या सी ए जीने तुम्हाला असं म्हटलेलं आहे की संस्थेचं काम फार उत्तम आहे.
हो
तुम्ही मला हे दाखवू शकाल असं म्हटलं आहे तसं?
हो, मागच्या रिपोर्टमध्ये आहे सर. Yes sir, good practices म्हणून तसं म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये.
Right, good practices.
Yes yes.
Okay.
नाही आहे.
नाही, आहेत ना. आता तुम्ही आता आठ हजार पाच जे आपण म्हणतोय ती मोठ्या प्रमाणामध्ये बरोबर अकरा ते बारा टक्के आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चाललेले आहेत. आणि आता आपण नवीन चार व्हरायटीज सध्या आपल्या याच्यामध्ये आहेत, त्याच्यामध्ये अठरा एकशे एकवीस ऑलरेडी याच्यामध्ये आलेली आहेत, कमर्शियली रिलीज झालेल्या आहेत. आता मला वाटतं एकशे एकवीस एकशे एकवीस ही नवीन व्हरायटी परत आपण ती रिलीज करतोय ह्या वर्षी, आणि अजून दोन व्हरायटीज नवीन आपल्या रिलीज होणार आहेत. तर ह्या व्हरायटीज आपल्या आहेत आणि ह्या वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये, वेगवेगळ्या सॉईलसाठी, वेगवेगळ्या नैसर्गिक परिस्थितीमध्ये चालणाऱ्या व्हरायटीज आहेत.
Right
त्याच्यामुळे आपण लोकांना जी व्हरायटी पाहिजे, शेतकऱ्यांना ज्या व्हरायटीज पाहिजे त्या पद्धतीने आपण संशोधन करून त्या व्हरायटीज निर्माण करत असतो.
right राईट व्ही एस आयची, Vasantdada Sugar Instituteची, तर ती सरकारनंच सरकारची केलेली चौकशी असेल असं त्यांचं मत आहे, बरोबर? कारण त्यात बरेच गव्हर्नमेंट काउन्सिलचे मेंबर आहेत ना त्याच्यामध्ये.
नाही, आता आपल्या जर आपण तुम्ही गव्हर्निंग गव्हर्निंग काउन्सिलचं जे कॉन्स्टिट्यूशन जर पाहिलं तर याच्यामध्ये केवळ आप हे जे मेंबर्स आहेत हे सर्व शुगर फॅक्टरीशी संबंधित मेंबर्स आहेत.
काय माझ्यासमोरच आहे इथे तो. हां. हम्म.
त्याच्या व्यतिरिक्त जर आपण हे बघितलं याच्यामध्ये मिनिस्ट्री ऑफ कॉपरेशन हे आपले मंत्री हे सन्माननीय सदस्य आहे गव्हर्निंग काउन्सिलचे. त्याच्यानंतर president national federation, president Maharashtra राज्य सहकारी साखर कारखाना म्हणजे संघाचे, त्याच्यानंतर प्रेसिडेंट ऑफ नॅशनल हेवी इंजिनिअरिंगचे, त्याच्यानंतर आपण जर प हे पाहिलं जॉईंट सेक्रेटरी शुगर, हे कोण आहेत?
हम्म.
Ministry of food and civil सप्लायचे joint secretary, हे सेंट्रल गव्हर्नमेंटचे रिप्रेझेंटेटिव्ह आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे central government is represented, state government is represented, various bodies ज्या शुगरशी संबंधित ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत, संघ आहेत महाराष्ट्राचा किंवा नॅशनल फेडरेशन आहे, हे सर्व इथं रिप्रेझेंटेड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कोणी कुणाला रिप्रेझेंटेशन नाही असं नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की साखर आयुक्त असतात
हो, साखर आयुक्त स्वतः असतात त्याच्या आता प्रत्येक मिटिंगला यायचं नाही तर, परंतु मी आत्तापर्यंत पाहिलेलं साखर आयुक्त जवळजवळ सगळ्या मिटिंगला ते उपस्थित असतात,
प्रत्येक मिटिंगला, प्रत्येक, त्यामुळं संस्थेचा धोरणात्मक जो काही निर्णय होतो त्या प्रत्येक निर्णयाला ते अवगत आहेत.
ते अवगत असतात आणि त्यांना प्रोसिडिंग त्याचं जातं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर ॲग्रिकल्चरचे जे कमिशनर आहेत ते स्वतः याचे मेंबर आहेत, त्यांना आम्ही प्रत्येक वेळी बोलवतो.
हम्म. हम्म.
आता ही सगळी मंडळी त्याच्यावरती आहेत, ते सगळे कॉन्ट्रीब्यूट करतात आणि यांच्याबरोबर आमची चर्चा होते त्या मीटिंगच्या वेळेस.
हम्म. ओके.
जे काही निर्णय घेतले जातात ते गव्हर्निंग काउन्सिल थ्रूच घेतले जातात.
हम्म.
राईट.
त्याच्यात हो त्याच्या
कारण मी तुम्हाला पॉलिटिकल प्रश्न विचारणार नाही, कारण तुम्ही काही त्याचं उत्तर देऊ शकणार नाहीत, कारण ती तुमची जबाबदारी नाही. त्याचं उत्तर श्री शरद पवार देतील. काहीच वेळापूर्वी शरद पवारांनी त्यांना फोनही केला होता, ते समजूनही घेत आहेत, त्यांना ते आकडेवारी जाते. पण एक मला तुमच्याकडे समजून घ्यायचं आहे, जर हे सर्टिफिकेशन युटिलिटीचं जातं आहे तर थ्रू ते गव्हर्नमेंट चॅनल जातं आहे, दरवर्षी जातं आहे, ते कोणाला जातं मग?
बरोबर बरोबर.
हे जो काही सरकारचा तुम्हाला फंड मिळतो त्याचं जातं आहे तुम्हाला.
हे आम्ही शुगर हो हो बरोबर.
हां, कोणाकडे जातं ते?
हे शुगर कमिशनर मार्फत सहकार खात्याकडे जातं, सहकार खात्याकडून परत फायनान्स डिपार्टमेंटकडे जातं, म्हणजे फायनली गव्हर्नमेंटकडे जातं.
हां.
आणि गव्हर्नमेंट त्याची सगळी स्क्रुटिनी केल्याशिवाय आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला एक अहवाल त्यांना द्यावा लागतो.
हं.
त्या अहवालामध्ये आम्ही जे काही कामं केलेले आहेत वर्षभराच्या कालावधीमध्ये, जवळजवळ चाळीस पानाचा अहवाल जर तुम्ही पाहिला तर हा मागच्या वर्षीचा अहवाल आहे.
हं. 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 हं.
याच्यामध्ये जे कामं आपण केलेले आहेत ते कामं गव्हर्नमेंटपर्यंत आम्हाला पोहोचावं लागतात.
हं.
हे शुगर कमिशन
इन्क्लुडिंग जे तुम्हाला एक रुपया अनुदान मिळालेलं आहे त्याचं पण त्याच्यात अहवाल.
त्याचं पण आहे ना, आम्ही जे काही ओव्हरऑल सगळे कामं केलेले आहेत याच्याशी संबंधात, संशोधनाशी संबंधात आणि संस्थेने जे काही ऊस विकासाच्या संबंधात जे काही कामं केले ते सर्व याच्यामध्ये समाविष्ट करून आम्हाला ते पाठवावे लागतात.
हं.
अगदी सविस्तर अहवाल आहे. प्रत्येक बाब वसंतदादांच्या बरोबर जसे तात्यासाहेब कोरे साहेब होते, यशवंतराव मोहिते साहेब होते, शंकरराव मोहिते साहेब होते, शंकरराव कोले साहेब होते, तर ही सर्व मंडळी होती त्यावेळेस.
हं. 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 हं.
आणि यांनी सर्वांनी एकत्र येऊन आणि सर्व शुगर इंडस्ट्री ॲज सच त्या सर्वांनी एकत्र येऊन मग आपण ही संस्था स्थापन केलेली आहे.
हं. हं. हं.
अशा प्रकारची संस्था म्हणजे मला वाटतं ही पहिलीच वेळ असेल की ज्यावेळेस साखर कारखानदार सगळे एकत्र येऊन त्यांनी स्वतःसाठी एक संस्था निर्माण केली.
हं. हं.
ती का करावी लागली?
हं.
कारण अशा प्रकारची संस्था फक्त केवळ आणि केवळ कानपूर या ठिकाणी होती आणि ती सरकारी संस्था होती.
हं.
तर त्यामुळं इथं ज्यावेळेस साखर उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला लागला एकोणसत्तर आणि ऐंशी ऐंशीच्या दशकामध्ये, त्यावेळेस एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही संस्था तयार झाली.
हं. हं. हं.
कारण याच्यामध्ये मनुष्यबळ जे पाहिजे होतं, प्रशिक्षित मनुष्यबळ, ते साखर कारखान्याला देण्यासाठी, त्या साखर कारखान्याला सल्ला देण्यासाठी ही संस्था आपण स्थापन केलेली आहे.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर मग ॲग्रिकल्चर हा वेगळा सेक्शन आपण नंतर सुरू केलेला आहे, कालांतरानं तो सुरू झालेला आहे.
राईट. हं.
याच्यामध्ये मग ऊस शेतीबाबत आपण प्रशिक्षण द्यायला सुरुवात केलेली आहे.
सुरुवातीला संस्थेचं नाव वेगळं आहे, नंतर वसंतदादा डेक्कन शुगर
सुरुवातीला ती डेक्कन शुगर इन्स्टिट्यूट म्हणून सुरू झाली. त्यानंतर वसंतदादा साहेबांचं निधन झालं, त्यानंतर मग त्यांना एक आदरांजली म्हणून आपण संस्थेला त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे.
निधन झाल्यानंतर. हं. राईट. फक्त अडचणीचा भाग त्यातला, अर्थात कर्तृत्ववान माणसं संस्थेत असली की संस्था वाढते ह्याबद्दल काही दुमत नाही. एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद सालापासून श्री शरद पवार हेच संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशिवाय ह्या संस्थेचा कारभार कुणीही बघितलेला नाही. श्री अजित पवार आहेत आणि ही सगळी मंडळी आहेत. त्यामुळं ज्यांना कोणाला असं वाटतं की एक इन्स्टिट्यूशन आहे पण तिथं एकच व्यक्ती प्रदीर्घ काळापासून येते, म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद आज पंचवीस किती वर्ष झाली पवार, पस्तीस वर्ष झाली ऑलमोस्ट, पण तसा मधल्या काळात कधी प्रयत्न नाही झाला की त्यांच्याशिवाय दुसरं कुणीतरी बघेल म्हणून?
नाही झालं.
हं?
म्हणजे काही कारण पडायला पाहिजे ना, काही कारण असेल तर तसा प्रयत्न उगाच का, जर चांगलं चालत असेल, सगळं व्यवस्थित चाललंय तर असं का होईल?
राईट. तर ते चांगल्या चालण्याची जी त्यांची गोष्ट आहे, आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, तुमच्या मनातले मी जे प्रश्न विचारतोय त्याच्यात एवढंच आहे की एक चांगल्या इन्स्टिट्यूटबद्दल चुकीचा संदेश जायला नको, कारण व्ही एस आय ही तशी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणारी महत्त्वाची संस्था आहे. काही जरूर काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित झाले, पण तुम्ही मला लॅब दाखवणार होता तुमची, आपण बघूया,
हो या ना, चला. चर्चे जे लॅब आहे हे का महत्वाचे, आता हे सगळं बघतात हे सांगू शकते.
सांगा.
आपल्याला हा म्हणजे व्हेजिटेटिव्हली प्रोपगेटेड म्हणतो, कांड्या लावतो आपण आणि रोग जे असतात ते रोग कांड्यामार्फत प्रसार होतो.
हम्म.
त्यामुळे शुद्ध बेण्याची जी निर्मिती आहे महाराष्ट्रामध्ये शुद्ध बेणं फार कमी स्वरूपात वापरलं जातं, सहा टक्केच फक्त वापरलं जातं.
हम्म. हम्म.
व्हायरस असेल किंवा ग्रासी शूट असेल, आपण ज्याला गवताळ वाढ म्हणतो किंवा विषाणू, हे प्रामुख्याने हे रोग जे आहेत हे ह्या कांड्यामार्फत जातात. त्याला दुसरा पर्याय नसतो. एम एच टी करून शेतकऱ्यांनी करणं अवघड असतं.
हम्म.
त्यामुळे ही रोपं जी आहेत ती व्हायरसमुक्त रोपं आम्ही तयार करतो आणि त्याचं थर्ड पार्टी सर्टिफिकेशन सुद्धा असतं की जे लखनौ किंवा एस बी आयला आम्हाला करून घ्यायला लागतं की ती जेनेटिकली प्युअर आहे, शुद्ध आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जसं आपण कोविडमध्ये व्हायरस फ्री चेक करत होतो तसं ती व्हायरस फ्री आहे. ही अशी व्हायरस फ्री झालेली रोपं त्रिस्तरीय बेनेमाळा म्हणून आम्ही देत असतो. तर एक म्हणजे एकरला जर आपल्याला बेणं तयार करायचं असेल तर शंभर रोपं पुरेशी होतात आणि शंभर रुपयांचा जर खर्च आपण घेतला तर शंभर रुपयांचा सातशे रुपये खर्च येतो, सात रुपये पण देतो, दहा रुपये प्रोडक्शन कॉस्ट आहे, पण इन्स्टिट्यूट सबसिडाईज रेटनं देते. आणि शंभर रुपयामध्ये एक एकरचं बेणं तयार होतं की जे बाहेरून शेतकऱ्याला घ्यायचं असेल तर सहा ते सात हजार रुपये कमीत कमी, म्हणजे व्हरायटीनुसार तो रेट जातो. तर कमी खर्चामध्ये शुद्ध बेणं स्वतःच स्वतः तयार करता येतं.
नाही, पण तुम्हाला या प्रश्न आवडणार नाही, पण मी यांना विचारला, तुमची एक पण व्हरायटी पॉप्युलर नाही आहे,
हां सर. नाही, आमची व्हरायटी रिजनल व्हरायटी आहे याच्यामध्ये आठ हजार एक पाच आठ हजार पाच जी व्हरायटी आहे ती मराठवाड्यामध्ये खूप पॉप्युलर आहे याच्यासाठी, जे डुकरांचा जो प्रॉब्लेम.
पण जेवढी शहाऐंशी झिरो बत्तीस पॉप्युलर झाली, जी कोयंबतूरची त्या पद्मनाभन मॅडमची आहे, तशी नाही तुम्ही करू शकलात.
हां हां व्हरायटी पॉप्युलर होणं हे कंटिन्युअस प्रोसेस असते.
हम्म.
त्या संस्थेचा हिस्ट्री घ्या, आमची हिस्ट्री घ्या. आता आम्ही त्या संस्थेशीच करार केलाय, त्या संस्थेच्याच व्हरायटीज आम्ही घेऊन क्रॉसिंग करतोय. आमच्या व्हरायटी हळूहळू यायला लागल्या.
हम्म.
आता ही प्रक्रिया ही आमची अत्यंत नव नवद नाही, ती पाडेगावची आहे.
किंवा आता दहा हजार पाच, मला दहा हजार पाच आता तर बऱ्यापैकी चाललं. हो, पाडेगावचे, पण ते दोन जेवढ्या पॉप्युलर आहेत तेवढी तशी तुमची कुठलीच नाही पॉप्युलर झाली.
हां, नाही, पॉप्युलर आमच्याही झालेले आहेत व्हरायटी, पण ही
सांगा मला तीन, कारण आता तुम्हाला महाराष्ट्रातले प्रत्येक शेतकरी हा सहाशे एकाहत्तर होते, काही काळ चालली, पण तिला नंतर मला वाटतं की डिजनरेशन झालं आणि तिला वजनात कमी बसायला लागली ती.
सहाशे एकाहत्तर जी आम्ही दिलेली होती, सहाशे एकाहत्तर ही अतिशय हां डिजनरेशन होतं होतं हां.
हम्म.
त्यानंतर चारशे चौतीस ही आत्ताची जर परिस्थिती घेतली तर ड्राऊट टॉलरन्ससाठी आणि अर्ली मॅच्युरिटी आणि हाय शुगरसाठी ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी देशभर नावाजली गेली की कमी वेळात पक्व होते आणि सगळ्यात जास्त रिकव्हरी आहे.
चारशे एकाहत्तर.
हा, पण शेतकऱ्यांना वजन पाहिजे असतं, शेतकऱ्यांना रिकव्हरी नको असते. त्या ना मग शेतकऱ्यांचा हे थोडासा बदलतो.
हम्म, ठीक ठीक आहे. आणखी तिसरी?
तिसरी व्हरायटी जी आहे ती आता आमची अठरा एकशे एकवीस जी आहे ती शहाऐंशी झिरो बत्तीस सारखीच व्हरायटी आहे. ती आता रिसेंटली डेव्हलप झाली, ती अजून प्रसारित व्हायला टप्प्याटप्प्यावर जवळपास बारा तेरा टक्क्यावर आता पोहोचली, अजून पुढे जायचं.
हम्म. हम्म. मला सांगा, तीस वर्ष सत्तर ते तीस ती आधीची आणि आता पुढची पंचवीस, पंचावन्न वर्षाच्या कारभारात आपल्या एकही पॉप्युलर व्हरायटी आपण करू शकलो नाही ह्याबद्दल.
नाही नाही, याच्या याच्यामध्ये थोडीशी गडबड होते.
हां, बरोबर आहे, ते नंतर सुरू झालेलं आहे,
काय आपलं जे ॲग्रिकल्चर सेक्शन आहे ते नंतरचं आहे, ते आणि
हा,
बरोबर.
ते पंचावन्न वर्षाचं नाही आहे.
ब्रिडिंगचं सेक्शन ते ब्रिडिंग सांगते.
ओके,
हा आमचा जो काम आहे याच्यामध्ये आमचं काम आहे की ज्या व्हरायटी तयार होतील त्याचं कमी वेळात शेतकऱ्यांपर्यंत रोपं पोहोचवणे.
मग ते बाहेरच्याने जरी केलं असलं तरी पण.
हो.
बाहेरचे करतो आता मी दोनशे पासष्ट देतो, दहा हजार एक देतो, सगळ्या व्हरायटी देतो.
हम्म, हम्म,
ज्या व्हरायटी रिलीज झालेल्या आहेत त्या सगळ्या व्हरायटीचं आम्ही बेणं जी मागणी आहे शेतकऱ्यांची त्यासाठी ही लॅबोरेटरी आम्ही वापरतो.
हम्म, हम्म,
आणि याच्यामध्ये दोन कामं चालतात, एक नवीन व्हरायटी डेव्हलपमेंटचं वेगळ्या पद्धतीने.
हम्म. वा, फार अत्याधुनिक अशा पद्धतीची दिसते तुमची. ह्याचं अपग्रेडेशन करतो का दर कसं करतो आपण?
नाही, ही लॅबोरेटरी आमची जवळपास आता पंधरा वीस वर्ष झाली आम्ही एस्टॅब्लिश केलेली आहे आणि जशी मागणी असेल त्यानुसार आम्ही निर्मिती करून लोकांना, शेतकऱ्यांना देत असतो.
हम्म,
फक्त महाराष्ट्रालाच नाही तर महाराष्ट्राबाहेरच्या राज्यांना सुद्धा देतो.
हम्म.
अगदी युपी पर्यंत, आंध्र आणि कर्नाटकाला सुद्धा.